पुण्यात पुन्हा एकदा वादग्रस्त आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांच्या अडचणी वाढताना दिसत आहेत. पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांच्या विरोधात शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी चतुशृंगी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे.
वादग्रस्त आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. त्यांची आई मनोरमा खेडकर यांच्या विरोधात शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी चतुशृंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी नोटीस देण्यासाठी खेडकर यांच्या घरी गेले असता त्यांनी पोलिसांना सहकार्य केले नाही, तसेच गेट न उघडता पोलिसांशी हुज्जत घातली. पोलिसांनी घरावर लावलेली नोटीसही त्यांनी फाडून टाकली. तसेच पोलिसांना कुत्रे सोडून धमकावल्याची धक्कादायक माहितीही समोर आली आहे. या प्रकरणी मनोरमा खेडकर यांच्या विरोधात शासकीय कामात अडथळा आणणे, पुरावे नष्ट करणे आणि चुकीची माहिती देण्यासह विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल नवी मुंबई पोलीस तपास करण्याकरता चतुशृंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आलेले होते. त्यांना आम्ही मदत दिलेली होती. ते मदत घेऊन मनोरमा खेडकर यांच्या बंगल्यामध्ये ते गेलेले होते, परंतु त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलेलं नाही, गेट उघडलेलं नाही. तसेच त्यांच्या अंगावर कुत्रे वगैरे असं घालून त्यांना भीती घालण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि त्यानंतर जे गाडी होती ती गाडीही पळवून लावण्याचा त्यांनी पळवून लावलेली आहे. त्यामुळं नवी मुंबई पोलिसांचे जे अधिकारी होते त्यांनी चतुशृंगी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांच्या तक्रारीवरून आपण चतुशृंगी पोलीस स्टेशनला BNS 221, 238 आणि 263 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. रात्री गुन्हा दाखल झालेला आहे. आता आमचे पथक त्या ठिकाणी जाऊन सदर गुन्ह्याचा तपास करणार आहे. तक्रारदार यांनी यामध्ये मनोरमा खेडकर आणि तिचे साथीदार असं त्यांच्या तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे. तर गुन्ह्याचा तपास करून जे साथीदार आहेत त्यांना आम्ही निष्पन्न करणार आहोत.